अमेरिकेच्या पन्नास टक्के टेरिफ शुल्कावरून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचा मोदींवर निशाणा, हे पंतप्रधान मोदींचे अपयश. कोरोना काळात केलेल्या आंदोलनामुळे ॲडव्होकेट Prakash Ambedkar पंढरपूर कोर्टात हजर. यावेळी पंढरपूरच्या बार काउन्सिलच्या वकिलांशी साधला संवाद. विरोधकांना लकवा मारल्याने ते मोदींचा विरोध करत नाहीत, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांची टीका. वंचित बहुजन आघाडीची उमरगा येथे संघटन आढावा बैठक संपन्न, अनेकांचा पक्षप्रवेश. वंचित बहुजन महिला आघाडीचा पुण्यात रविवार दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अंजलीताई आंबेडकर आणि रेखाताई ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्ता संवाद मेळावा. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण एस आर एच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीचा बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत जनआक्रोश मोर्चा. पुणे विमानतळावर सहा कोटींचा गांजा जप्त, बँकॉकवरून आलेल्या प्रवाशाला अटक. पुण्यात मुसळधार पावसाला सुरुवात, अनेक भागात पाणी साचले. सोमनाथ सूर्यवंशी हत्येप्रकरणी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आरोपींवर गुन्हा दाखल केल्यामुळे मुंबई येथे कार्यकर्त्यांकडून ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांच्या आभाराचे बॅनर. मुंबईत कबूतर प्रेमींना धक्का, अन्न-पाणी देण्याची बंदी कायम, उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. बारामती येथे बसमध्ये तरुणावर कोयत्याने हल्ला, घाबरलेल्या प्रवासी महिलेचा धावताना गंभीर जखमी होऊन मृत्यू. सांगलीत बँकेला दोन कोटींचा गंडा घालणारा जेरबंद, विश्रामबाग पोलिसांची बेलापूर येथे कारवाई.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
Double nine two three one nine one nine one six.